या ठिकाणी धनगर एसटी आरक्षणाची राज्य सरकारने तातडीने अंमलबजावणी करावी या एकमेव मागणीसाठी पंढरपूरच्या पवित्र भूमीमध्ये स्मारक जे टिळक स्मारक मैदान आहे या ठिकाणी सहा धनगरांचे योद्धे उपोषणाला बसलेले आहेत, आपली जीवाची बाजी लावून बसलेले आहेत. या उपोषणकर्त्यांचा त्या ठिकाणी कुटुंब देखील त्यांच्या या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. चौथा दिवस आहे या उपोषणाचा. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावलेली आहे. शासकीय वैद्यकीय पथकांनी त्यांची तपासणी केली असता साठच्या खाली शुगर गेलेली आहे आणि ही शुगर कमी होणं हे त्यांच्या आरोग्यासाठी फार चिंतादायक बाब आहे. या ठिकाणी जालन्याचे उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या पत्नी दीपाताई बोराडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या आपल्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना संबोधित करणार आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या दोन कन्या देखील आपल्या पित्याला या ठिकाणी अशा अवस्थेत बघून चिंताक्रांत झाल्यामुळं रातोरात त्या जालन्यावरून या ठिकाणी पंढरपूरमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय वाटतं, सकल धनगर जमातीच्या महाराष्ट्राच्या बांधवांना त्या काय आवाहन करतायत हे देखील आपल्याला बघायचंय.
आम्ही सर्वप्रथम अहिल्यामाईंच्या लेकी आहोत, त्यामुळे लढणे हा आमच्या रक्तातला एक गुण आहे. पण आजची परिस्थिती अशी आलेली आहे की लढणारे जे उपोषणकर्ते इथे बसलेले आहेत त्यांच्या पाठीमागे जो सपोर्ट हवा होता, सरकारचा जो पाठिंबा हवा होता, तो आजपर्यंतही आम्हाला मिळालेला नाही. आज अशी परिस्थिती आहे की माझ्या मिस्टरांसोबत बाकीचे जे पाच उपोषणकर्ते बसलेले आहेत त्यांचंही सौभाग्य सध्या पणाला लागलेलं आहे. तर मी त्यांच्याही माध्यमातून आणि माझ्या वतीनं सर्वांना आवाहन करते की कृपा करून सरकारां सरकारवर दबाव येईल अशा पद्धतीने तुम्ही इथे येऊन या उपोषणकर्त्यांना मदत करा, त्यांना सपोर्ट करा. आणि हे उपोषण फक्त ते त्यांच्या स्वतःसाठी करत नाहीयेत, तर सकल धनगर समाजातील अवघ्या सगळ्या पुढच्या येणाऱ्या पिढीकरता हे उपोषण सुरू आहे. आज ही लढाई फक्त एक लढाई नाहीये, तर ही शेवटची लढाई म्हणून आपल्याला लढायची आहे. कारण आजपर्यंत बऱ्याच लढाया झालेल्या आहेत आणि उपोषणही बरीच झालेली आहे, पण त्याची दखल घेतली जात नाही. फक्त मतदान समोर आलं की मत मागण्यापुरती धनगरांची एक स्कीम म्हणा किंवा योजना काढली जाते आणि त्या योजनेला बळी पडून आपण धनगर समाज इतका भोळा आणि भाबडा आहे की त्या फुसीला किंवा त्यांच्या आम्ही आमिषच म्हटल्या जाईल ते की आपल्याला फक्त आमिष दाखवलं जातं की तुम्हाला या सवलती दिल्या जातील, त्या सवलती दिल्या जातील, पण ते फक्त कागदापुरत्याच बऱ्याच सवलती आहेत. याबद्दल मी काही सांगू शकणार नाही जास्त.
पण सर्व धनगर समाजाला एवढीच माझी विनंती आहे की माझ्या या लेकरांसोबत तुमच्या लेकरांचंही भवितव्य आज पणाला लागलेलं आहे. माझ्या लेकरांचे अश्रू सकाळी मला पाहायला गेले नाही, तुमच्याही लेकरांच्या डोळ्यामध्ये हे अश्रू पुढे भविष्यात येऊ नयेत म्हणून तुम्ही सर्वांनी आज एक निश्चय करा आणि हा लढा शेवटचा लढा बनेल अशा पद्धतीने संघर्षासाठी आपल्याला तयार आणि सज्ज व्हायचं आहे. मी एकच विनंती सरकारला या माध्यमातून करू करू इच्छिते की तुम्ही जर दखल घेतली नाही आणि या सहा जणांपैकी एकाही जणाला एकाही जणाच्या प्राणाला किंवा काही दुःखद घटना जर इथे घडली तर सम, समस्त धनगर बांधव जो आक्रोश येथे करतील त्याला पूर्णपणे जबाबदार फक्त आणि फक्त सरकार राहील, याला जबाबदार दुसरं कुणीही राहणार नाही. आणि या पंढरपूर म्हणजे या पावनभूमीतून मी एवढंच सांगू इच्छिते आणि विठ्ठल रुक्मिणीच्या पायाशी एवढं साकडं घालते की आमचं एवढं म्हणणं आहे ते पूर्ण करावं आणि आम्ही दुसरं काहीही मागत नाहीये, जे आमच्या ताटातलं आहे तेच आम्हाला हवंय, आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलंही नकोय. आमची जी धनगड धनगर झालेला आहे फक्त तेवढं एक क्लिअर करून आम्हाला आमचा अधिकार द्या आणि आमच्या मुलांचं भवितव्य पणाला लागलेलं आहे त्यातून आमची सुटका करा.
दोन कोटी धनगरांच्या लेकरांना एसटीचं प्रमाणपत्र मिळावं या एकमेव मागणीसाठी उपोषणकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर आपल्या लेकरासाठी लढतायत. त्या उपोषणकर्त्याची लेकरं देखील आपल्या पित्याला हसत खेळत पाहणारी आज त्यांची जी स्थिती आहे आरोग्याची ती नाजूक आहे, चिंताजनक आहे. मग त्यांच्या लेकीला काय वाटतंय हे देखील आपल्या धनगर बांधवांना जाणून घ्यायचंय.
आज माझे बाबा आणि त्यांच्यासोबत धनगर बांधव, काकात माझे मामा सगळे इथं उपोषणाला बसलेले आहेत, सहा जण. आज यांची तब्येत खराब आहे, सगळ्यांची शुगर कमी झालेली आहे. मी इतकंच सांगेल की जर यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याची सगळी जिम्मेदारी सरकारची आहे आणि आम्ही जे मागतोय ते आमच्या हक्काचं आहे, कायदेनुसार आहे. आम्ही कायद्याच्या विरोधात जाऊन काही मागत नाहीये, जे आमचं आहे तेच आम्ही मागतोय. आमच्यावर जे आमचं आहे ते आम्हाला द्या आणि आमची इथून सुटका करा.
गेलं तिला तिला.
मला माझे बाबा जसे घ घरातून इथे आले होते, ज्या परिस्थितीत आले होते त्याच परिस्थितीत घरी वापस यावं याची जिम्मेदारी सरकारने घ्यावी इतकी विनंती.
आपण पाहू शकता दीपक बोराडे यांचे नातेवाईक देखील आलेले आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये आपण पाहू शकता अश्रू त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत, अश्रूचे बांध फुटायला लागलेले आहेत. आणि आपल्या त्या दीपक बोराडे यांच्या लेकींना देखील तीव्र दुःख झालं होतं. आपण रात्री सगळं पाहिलं, ज्या पद्धतीचं या त्यांची तब्येत ढासळली होती ती प्रचंड चिंताजनक होती आणि ह्या वातावरणामध्ये त्यांना आत्मविश्वास देण्यासाठी या ठिकाणी एवढ्या लांबून प्रवास करून आलेले आहेत. जर तुम्ही विचार करा, दोन कोटी धनगर बांधवांनो, या योद्ध्यांना जर आपण आत्मविश्वास दिला नाही, मनोबल वाढवलं नाही तर आपली लढाई लढणार कोण? आणि म्हणून दोन कोटीचा आवाज बांधण्याचं काम हे सहा संघर्ष योद्धे करतायत. तर तुम्ही देखील घरात बसून राहू राहू नका, या पंढरपूरच्या दिशेनं असं मी आपल्याला नम्रपणे आवाहन करतो.
मॅडमना आणखीन एक विचारा, ओबीसी आरक्षणासाठी ते गेल्या तीन महिन्यापासून घरापासून लांब आहेत, आत्ता या ठिकाणी ते आंदोलन करतायत, कशा पद्धतीने
खरं पाहिलं तर दीपक बोराडे ओबीसी आरक्षणाचं आंदोलन गेल्या तीन महिन्यापासून लढतायत.
कौटुंबिक
आपल्या देखील धनगर एसटी आरक्षणासाठी जवळपास महिनाभर झालं जागर यात्रेमध्ये असेल, अधिवेशन असेल, अनेक माध्यमातून ते आपल्यासोबत कंटिन्यू आहेत. जवळपास हा तीन महिन्याचा घरापासूनचा जो प्रवास आहे.
तीन चार महिने झाले, कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत असताना तुम्हाला कशी कसरत करावी लागते ते सांगा, काय अडचणी येत आहेत?
तुमच्या माहितीप्रमाणे तुम्ही तीन महिने म्हटले हे बरोबर आहे, पण तीन महिने नाही तर अख्खा म्हणजे पंधरा सोळा वर्ष आज गेलेले आहेत आणि पंधरा सोळा वर्षापासून फक्त आणि फक्त संघर्ष सुरू आहे. आम्ही दीपक बोराडे हे आता कोणी भाऊ म्हणतं, कोणी आम्ही त्यांना फक्त समाजाचा कार्यकर्ता म्हणून ओळखतो, सर्वजण भाऊ म्हणतो आम्ही सगळेजण त्यांना, साहेब म्हणतो. तर घरामध्ये माझे जेठाणी, माझे जेठ हे आमचं कुटुंब एकत्र कुटुंब आहे आणि ते घरी नसतातच जवळपास. कुटुंब सांभाळण्याचं काम त्यांचे मोठे भाऊ करतात आणि माझे पुतणे वगैरे करतात. आणि जशी म्हणजे त्यांनी नोकरी सोडलेली आहे तसे ते समाज कार्यामध्ये त्यांनी स्वतःला ओढून घेतलेलं आहे. फक्त हे आंदोलन उपोषण याच्यापुरते त्यांचं कार्य मर्यादित नाहीये. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर समाजातला आपण जो ज्वाला किंवा आग त्यांच्या मनामध्ये असते ती सतत पेटलेली असते. फक्त हे आंदोलन आणि उपोषण आलं की ते तुम्हाला बाहेर दिसतात तेवढ्यापुरतं तुम्हाला आहे, पण आम्हाला घरामध्ये ते आता या मुलींची परिस्थिती आहे की ते जर रात्री झोपलेले असतात तेव्हा ते घरी येतात आणि त्या उठण्याच्या पूर्वीच ते घराबाहेर गेलेले असतात. तीन चार महिन्यापासून आम्ही जालन्याला राहिलेला राहायला आलेलो आहे. तर तिथे आता माझ्यासाठी सर्वच नवीन आहे. म्हणजे घरात एका स्त्रीला काय लागत नाही तर ते सर्व जिम्मेदारी मला स्वतःलाच पार पाडावी लागते.
अं, जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती ज्यावेळेस मोर्चा काढला होता त्यावेळेस देखील त्यांनी संघर्ष केला होता, त्यावेळेस तुम्ही दबावात वगैरे होता का? कारण फार मोठ्या प्रमाणावरती प्रशासनानं त्यांच्यावरती दबाव आणण्यासाठी प्रयत्न केला होता.
म्हणजे त्या मोर्चामध्ये आम्ही पण गेलेलो होतो त्यांच्यासोबत आणि जी परिस्थिती ओढवली म्हणजे आपण म्हणतो की त्यांनी कार्यालय फोडलं अशी बातमी होती, पण ते फोडलं नाही, ते फोडवलं गेलं त्यांच्याकडनं. कारण म्हणायचं सांगायचं झालं तर मराठा समाजाला आपण काही म्हणत नाही तसं, पण त्या समाजासाठी ते ते कागद घ्यायला जे अधिकारी आले होते, फक्त तो कागद एक घ्यायचा होता आणि तो कागद न घेतल्यामुळे तिथली जनता संतप्त झाली आणि ते कार्यालय फोडलं गेलं. म्हणजे ती आता बातमी कशी दाखवली गेली ते नाही माहिती मला, पण ती जी परिस्थिती होती ती इतकी भयावह होती की आम्ही जर तिथनं जायचंही म्हटलं, बाहेर जर पडायचं म्हटलं होतं तर जीव वाचतो की नाही ही परिस्थिती आलेली होती. तरी आम्ही सतत त्यांच्या सोबत राहू आणि आतापर्यंतही राहिलेलो आहे आणि समोरही राहू. आणि सर्वांना मी माझ्या मुलींच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आवाहन करते की आम्ही जसं आमच्या नवऱ्यांच्या मागे किंवा आता या त्यांच्या घरातल्या सदस्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत, तसेच हे सर्व उपोषण करते तुमचे घरातले सदस्य आहे. आपलं धनगर समाजाचं एक कुटुंब आहे आणि या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला तुमची गरज आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही खूप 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 मोठ्या संख्येने इथे या आणि यांना सहकार्य करा. तुमची संख्या इथे जितकी जास्त दिसेल तितकी त्यांची या योद्ध्यांची हिंमत वाढेल आणि हे हिंमत वाढवण्याचं काम प्रत्येकाला करायचं आहे. तर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की इथे मोठ्या संख्येने हजर राहा आणि हा लढा शेवटचा आहे असं समजून आपल्याला लढायचा आहे, कारण आतापर्यंत आपल्याला फक्त आमिष दाखवले गेलेले आहेत आणि या आमिषांना बळी न पडता आपला पक्ष, आपलं गाव, आपल्या गावातलं राजकारण सर्व काही बाजूला सोडून फक्त आपल्या लेकरांसाठी, आपल्या पुढच्या लेकरांच्या भविष्यासाठी इथे हजर राहायचं आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने इथे या, जागृत राहा आणि इथे जे चाललेलं आहे ते सर्व म्हणजे प्रत्येकापर्यंत आता या मीडियाच्या माध्यमातून तर पोहोचतं, पण व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातूनही हे प्रत्येक घरापर्यंत गेलं पाहिजे की सध्या काय सुरू आहे. आपल्याला फक्त सरकार मतदानाच्या मतदान समोर आलं की आपल्याला फसवे आश्वासने देतात, तर त्यांना बळी न पडता तुम्ही सतसत विवेक बुद्धीचा वापर करून मतदान करा आणि आपल्या या लढाई जो सुरू आहे त्यांना तुमचा सपोर्ट करा.
Okay, thank you. Jai Malhar.
Ahilya कन्या दीपाताई बोराडे यांनी त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून संघर्ष केलेला आहे, आंदोलन केलेलं आहे. बांधवांनो, त्यांनी कुटुंब म्हटले आपल्या सगळ्याला, धनगरांचं एक कुटुंब, एक कुटुंबाचा सदस्य लढतोय, दुसरा सदस्य त्याला पाठिंबा द्यायला आलेला आहे आणि बाकीचे सदस्य घरात बसून आहेत.
हा.
हे अशोभनीय आहे. म्हणून विनंती आहे, घरातून बाहेर निघा, पंढरपूरला या. उद्याचं जे आपल्याला टास्क दिलेला आहे, उद्या सर्व ठिकाणी आपण तालुक्यात जिल्ह्यात जो फॉर्मॅट दिलेला आहे त्या फॉर्मॅटमध्ये निवेदन देऊन तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायचंय आणि आपला संदेश मुख्यमंत्री साहेबांच्या पर्यंत पोहोचवायचा आहे. धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने करावी. धन्यवाद ताई, आपण आपल्या या भावना या ठिकाणी प्रकट केल्या त्याबद्दल.